आपण दुपारचं फक्त 3 मिनटं, म्हणजे दुपारी 12, 12:30, 1 नंतर जेवण झाल्यानंतर तर तुम्हाला 3 मिनटं जर वेळ काढला, 3 मिनटात आपण अशा प्रकारे व्यायाम करू शकतोय की त्यानं पोटाची आजूबाजूची चरबी त्याच्या सगळ्या मुवमेंट होतील. आणि त्याच्याबरोबर मी जे काय करतो ते करा आणि त्याच्याबरोबर माहिती पण ऐका. 3 मिनिटात टायमर लावतोय. ओके, चालू केलेला आहे, कंटिन्यू. हां, 3 मिनिटाचा लावला आहे. तर काय असतंय, आपण दिवसभर बसून राहतोय आणि त्याच्यामुळं हा भाग कंटिन्यू बसून असतोय, पोटाचा भाग कंटिन्यू बसून असतोय, त्याच्या हालचाली होत नाहीत आणि हालचाली न झाल्यामुळं तो वाढत राहतोय. कारण आपल्या वरच्या ही जी पोट दिसते त्याच्या आतल्या बाजूला विसरल fat असते, ते दिसत नाही. मग ती अशी साचत जाते की तुम्हाला मग बाकीच्या प्रॉब्लेम चालू करतात. तर 3 मिनटं तुम्हाला म्हणजे बोलत बोलत, मी बोलत बोलत करतोय, तुम्ही पण माझ्यासोबत करा. सांगण्याचं काय तात्पर्य आहे की हालचाली पाहिजे. 3च मिनटं फक्त. हे बघा, इकडे ताण पडला, इकडे ताण पडला, जास्त कंबर असेल तर शिस्तीत करा फक्त. 3 मिनटं फक्त करायचं आहे. जेवढा तुम्ही मुवमेंट करणार आळस पण जाणार आहे, आळस जाणार जाणार, आळस कमी होणार आणि प्लस पोटाची चरबी पण कमी होणार आहे. <clears throat> सगळा खेळ सवयींचा आहे. पहिले लोक बघा काही पण खात होते, काय पण म्हणजे काय नाही, जास्त खात होते, जास्त खायचे पण त्यांना पचायचं आपण म्हणायचो माहिती आहे का, त्यांना पचतं कसं, आणि त्यांच्या अंगावर म्हणजे जाड नव्हती पहिले, का तर ते कंटिन्यू हार्डवर्क शेतातलं वगैरे करत होती. वेगवेगळ्या मुवमेंट करा, साईडला साईडला वाटताना एकदम हलका वाटतो व्यायाम, पण कंटिन्यू तुमच्या मुवमेंट झाल्या. तुम्ही हालचाली सकाळी 1 तास, 1.5 तास, 2 तास केल्या आणि नंतर काहीच नाही केल्या, तो पण उपयोगाचा नाही. थोड्या थोड्या वेळानं, थोड्या थोड्या अंतरानं हालचाली करा, लय फरक पडेल. नॉर्मल हालचाली पाहिजेत, तुम्ही हालचाली करत राहा. ते म्हणतात ना 20% workout आणि 80% diet, हे सगळं म्हणणं सोपं आहे, हे औषधवाले येते म्हणते ती हालचाल. पण तुम्ही काय हालचाल करायला होताय, सकाळचं फुकट घेताय, हे डोक्यातनं काढा. हालचाल सातत्याने करा, 1-2 मिनटं, 1-2 मिनटं, 1 तास झाला की एखादा मिनटं काढा, नुसतं रनिंग करा, परत क्रॉस क्रॉस क्रॉस, जेवढ्या मुवमेंट होतील त्या, जेवढ्या तुम्हाला काय मुवमेंट होतील त्या करा. 3 मिनटं फक्त करायच्यात. आणि वेगवेगळ्या मुवमेंट झाल्यामुळं पोटाची पाठीची जी काय fat आहे त्या दोन्हीला पण ताण पडला. 3 मिनटंच करतोय आपण आणि 3 मिनटात तुम्हाला माहिती पण मिळते, सांगतोय. परत सगळं हालचाली करायची का, हालचाली जेवढ्या हालचाली करणार तेवढे fat कमी कमी होणार, एकदम होणार नाही. आणि नंतर मग त्यात काय खायचं काय नाही खायचं ते पण सांगत असतोय. सायन्सनं नुसतं काय बघू नका, जंप हळूहळू करायच्या एकदम लाईटली.
तुम्ही जेवढ्या मुवमेंट करणार तेवढं तुमचं शरीरातलं जे काय fat चं पर्सेंटेज आहे ते कमी व्हायला मदत होणार. एकदम सोपं आहे, कधीही कोणीही कुठल्याही वेळेला कुठेही करू शकतो, पण केलं पाहिजे. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. झालं 3 मिनटं. तर अशा पद्धतीनं 3 मिनिटाचा workout आता होता आपला. करा प्रत्येक तासाला थोडं थोडं, लय नाही म्हणत, एका तासाला 1 मिनिट नुसतं नॉर्मल जरी जॉगिंग केलं तरी तुम्हाला किती फरक पडत जातो बघा. तुमचं शरीर हलकं होणार आहे, पचनसंस्था सुधारणार आहे आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, श्वासोच्छ्वास चांगला राहणार आहे, अनेक फायदे होणार आहेत. weight loss तर आहेच आहे, fat लॉस पण होणारच आहे. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.